नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय असे प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतो श्रीलंका आणि तामिळनाडूच्या बऱ्यापैकी भागामध्ये समुद्रामध्ये आपल्याला ढगाची दाटी वाढत आहे. तर मित्रांनो, याच मध्यभागी आपल्याला एक तीव्र कमी दाब क्षेत्र आहे आणि याच्या अवतीभोवती ढगाची दाटी वाढत आहे. तर मित्रांनो, काय काय होत आहे मित्रांनो, हे ह्या म्हणजे या ठिकाणी ना कमी दाब क्षेत्र आहे आणि महाराष्ट्राच्या आणि बहुतांश म्हणजे की तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकाच्या, महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये वाऱ्याची दिशा बदललेली आहे. अशा प्रकारे उपसागरात येणारे वारे महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये स शिरलेले आहे आणि उद्यापासून महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, दोन चार मित्राची कमेंट आली होती, अरे भाऊ तुझा हे अंदाज ना फेक आहे, तू फेक अंदाज देत आहे. तर मित्रांनो, मी पण एक शेतकरी आहे, मला पण माहिती आहे शेतकरीचं जीवन कसं असतो. तर उद्यापासून महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता वाढत आहे. तर ढगाळ वातावरण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळणार मित्रांनो, कारण की वाऱ्यांची दिशा म्हणजे वाऱ्यांची वेग वाढलेला आहे उपसागरात येणारे, तर त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक पावसाची शक्यता बनत आहे. तर तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, पुणे, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे म्हणजे सॉरी पालघर, ठाणे, मुंबई या या जिल्ह्यामध्ये ना पावसाची शक्यता अधिक असणार मित्रांनो. आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरणासह क्वचित हलक्यासा पाऊस पडू शकतो आणि इथं जास्त पाऊस दिसत नाही आहे मित्रांनो. पण हे जितकं बी हे लाल रेषा आहे मित्रांनो, याच्यामध्ये क्वचित बऱ्यापैकी म्हणजे भागामध्ये वादळी वारासह पाऊस पडू शकतो. गारपीटसुद्धा शक्यता आहे अधिक. जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरवर्ती भागामध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.